योगी दुर्लभ तो मैं दगिला साधनी प्रसिद्ध संगे किती श्रीकीर्ता तमले स्वते ते सर्व शेत निवडलेला अभंगा कुणाचा अभंगाच्या शेवटच्या कडून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहे आणि वारकरी संप्रदायाचा खांब एकनाथ बाबा आहे. थोडं उलट फिरा. ज्याचा पाया ज्ञान आहे त्याचा कळस वैराग्य आहे. ज्याचा कळस वैराग्य आहे त्याचा विस्तार नाम आहे. ज्याचा विस्तार नाम आहे त्याचा शांती खांब आहे. आणि ज्याचा शांती खांब आहे त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय आहे. जगाच्या पाठीवर जेवढे संप्रदाय झाले असतील आपल्याला अजिबात घेणार नाही, कारण वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान देव आहे. ज्ञानच देव आहे. बाराव्या अध्यायात असं म्हणणं आहे, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पण इथं तीन पायऱ्या आहेत. अभ्यासाशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय देवाचं ध्यान नाही. पायरी पाच कशी आहे, स्टेप आहे ती. अभ्यासाशिवाय ज्ञान नाही, रियाजाशिवाय पखवाज नाही, रियाजाशिवाय गायन नाही, अभ्यासाशिवाय कीर्तन नाही, व्यायामाशिवाय पैलवानकी नाही, नम्रतेशिवाय लक्ष्मी नाही आणि लीनतेशिवाय व्यापार नाही आणि कष्टाशिवाय दोन घास खायला नाही. प्रत्येकाचं साखळी वेगळी आहे. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ओवे क्लिअर करा. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं बोला जा ज्ञान. पण ओवी पुन्हा ऐका. पहिला अभ्यास, नंतर गेला बाबा ज्ञान, आणि त्याच्यानंतर ध्यान. तीन पायऱ्या लावल्या. पहिला अभ्यास, नंतर ज्ञान, ज्ञान नंतर ध्यान. पण आता उलट फिरा, ज्ञान तुम्हाला संतांच्या सेवेशिवाय येऊ शकत नाही. इथं ट्रेड मार्क आहे, इथं may be or may not be नाही आहे, इथं पॉसिबिलिटी नाही आहे. May be or may not be नाही, नाहीच. स आहे स, आणि स हा सृष्टीचा सलाते सलानेतेचा प्रत्यय आहे. It is the essentiality, not a doubt about it. संतांची सेवा केली नाही तर ज्ञान येऊ शकत नाही. तुम्हाला एक श्रीमंत व्हायचा तोडगा सांगतो. हे आलं लावा आणि कांदे लावा हे कामच करायचं नाही. दहाच मिनिटात माणसाचं घर नोटाने भरतो. आम्ही केलाय प्रयोग, तुम्ही करून पहा. काहीच नाही, काहीच नाही. फक्त कीर्तन संपल्यावर दहा मिनिटं प्रयोग करायचा, दहाच मिनिटं प्रयोग. एकदम तोडगा एकदम सोपा आहे. टाळकरी भजने बिजने कीर्तनकार बिर्तनकार ऐका, तोडगा एकदम सोपा आहे. वाचायचा असला कुणाला तर अध्याय नंबर सतरा ओवी नंबर तेवीस मध्ये तोडगा आहे. तेवीस मध्ये तोडगा इतका सोपा आहे. तक्षक नावाच्या नागाचा मणी काढायचा.
आणि तो मणी सिंहाच्या नाकातल्या केसात ओवायचा. बस, नोटाच नोटा. मी म्हणतो प्रयोग करायला हरकत काय? आता उलट आहे का बरं का, यदा कदाचित तुम्ही तक्षक नावाच्या नागाचा मणी काढाल, सिंहाच्या नाकातल्या केसात ओवाल, पण संतांची कृपा न होता ज्ञान आलं घडू शकत नाही. काय शब्द आहे महाराज, नाही घडणार. पुढे ऐका, यदा कदाचित सशाला शिंग येतील, यदा कदाचित कासवाला केस येतील, यदा कदाचित बर्फाला आग लागेल, यदा कदाचित वांजेला मुलगा होईल, यदा कदाचित आकाशावर पेरणी करता येईल, यदा कदाचित यदा कदाचित मुर्ग जळाने तहान भागेल, पण संतांची कृपा न होता ज्ञान आलं घडू शकत नाही. नाही. पुणे तिन्ही ओव्या ऐका. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ज्ञान. पहिले ज्ञान तुम्हाला संतांशिवाय येऊ शकत नाही आणि संत तुम्हाला पुण्याशिवाय भेटू शकत नाही.
बौद्ध सुकृताची जोडे म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे. सुकृताची जोडे म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे. बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे, हो म्हणून विठ्ठली आवडे. विठ्ठली आवडे, विठ्ठली आवडे.
असं झालं. हा, तिन्ही ओव्या क्लिअर. आता थोडं पुढं सरकायचं आहे, म्हणजे लगेच करंट लागल. पटापटा बोलले तर कळल, नाही तर कळणार नाही. तुम्ही आजारी आहे का? नाही, मग बोलावं लागेल. चला मागे. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ज्ञान. ज्ञान तुम्हाला संतांशिवाय येणार नाही आणि संत तुम्हाला पुण्याशिवाय भेटणार नाही. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग ज्ञानियांचे राजे, कैवल्याचा पुतळा, महाविष्णूचा अवतार ज्ञानोबारायांना श्री गुरु निवृत्तीनाथ भेटल्यानंतर आलेला अनुभव सांगणारा अभंग आहे. अभंग पहा कसा आहे, अनुभव आहे हा. आता अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी चार वाक्य आहेत, तेवढी एकदम क्लिअर करायची. कार्य शब्द नीट आहे का? अय, कार्य देवाकडे आहे पण अनुभव संतांकडे आहे. ए शब्द एक एक फायनल करायचा आहे. कार्य गेलं बाबा देवाकडे आहे पण अनुभव संतांकडे. मग आता तुम्ही बोला पटकन, दोघांपैकी श्रेष्ठ.
अनुभव श्रेष्ठ की कार्य श्रेष्ठ? कार्य कार्य करता आहे तोपर्यंतच कार्य आहे, पण अनुभव कार्य संपल्यानंतर आहे. परत ध्यानात ठेवा, कार्य ए कार्य देवाकडे आहे आणि अनुभव बडबड बोला संताकडे आहे.
संतांकडे.
कार्य करता संपला की कार्य संपलं, पण त्या कार्याचा आलेला अनुभव चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आहे. म्हणजे परत फायनल करतो, कार्य गेलं बंद देवाकडे आहे आणि बोलत कार्य देवाकडे आहे आणि अनुभव संताकडे आहे आणि संतांकडे. पहिलंच वाक्य झालं बरं का तशी. दोन, रूढी रूढी देवाकडे आहे, रूढी रूढी देवाकडे आहे, पण संदेश संतांकडे आहे. दोन वाक्य. तीन, दर्शन देवाकडे आहे पण मार्गदर्शन देवाच्या पाया कसं पडावं याचं मार्गदर्शन देव तर सगळ्या देवळात आहे.
संतांकडे. संतांकडे.
पाया पडणाऱ्यांच्या पद्धती वेगळ्या आहे. घंटा काय वाजवतील, पसरून काय पाया पडतील, कान काय धरतील, उड्या काय हाणतील, त्याला काय कवळी मारतील, हे ज्याच्या त्याच्या याच्यावर आहे. जसं काही काही माणसं देवळात कान धरून उडी हाणत्या, त्याच्या भोवती फिरत आहे, ही नाटक आहे. आणि ही सगळी नाटकं जो कट्ट्यावर हातून उभा आहे त्यालाही माहित आहे याचा गेम आहे. आता कान धरायचे आणि दुपारी राणी धरून जुगार खेळायची, मायाकडे गुंड्या मागायच्या, याला माहित आहे. मग हे दर्शन देवाकडे आहे पण मार्गदर्शन. चार वाक्य झाले, तीन वाक्य झाले ना फायनल. चौथं वाक्य, सुख देवाकडे आहे पण समाधान संतांकडे आहे. सुख सगळ्यांना सुख आहे, काय रोग बीग कोणाला काय झाला नाही. हे नुसतं बोंबलायचे लोक, हे हे नाही होणार, कोणालाच काही झालं नाही, सगळे लोक सुखी आहेत, फक्त समाधानी नाहीत. नाही तर प्रत्येकाला शरीर दिले हात कपाट भरून वाट आहे काहींच्या घरात. काहींना झोपताना एक गोळी नाही, गो खोंगानं गोळ्या आहे, खोंगानं. बिस्किट खातोय का गोळ्या खातोय हेच कळलं. आणि सगळ्या गोळ्या एक होती, पालट व्हायची, उतान व्हायची, तोंड वासायची, तोंड मिटवायची. काही ना जेवताना तीन गोळ्या आहे, खाली बसताना एक, पुन्हा निम झालं, पुन्हा उठताना एक, खाटा उताना पडताना एक, पुन्हा उठून बसताना एक. त्याच्यापेक्षा एकच गोळी घेऊन गाव मोकळं कर, का आला गोळ्या खात बसतो, त्याचा काय उपयोग आहे का त्या गोळ्या? मोकळं त्यांचं कारण आहे सुख आहे, समाधान नाही. आणि सुख देवाकडे आहे, सुख देवाकडे आहे, सुख देवाकडे आहे, पण समाधान संतांकडे आहे.